नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कोल्हापूरच्या विशाल एंटरप्राइजेस या मेडिसिन पुरवणाऱ्या मेडिसिन पुरवणाऱ्या एजन्सीने अंबाजोगाई रुग्णालयात पुरवलेल्या मेडिसिन या बनावट आढळून आले आणि त्याच कंपनीने औरंगाबादच्या घाटी रुग्णालयाला देखील औषधी पुरवल्या आहेत. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत घाटीचे डीन डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेब. साहेब, या आरोपामध्ये किती तथ्य आहे?
नाही, अंबेजोगाईला जी औषधं पुरवली ती औषधं त्यांनी सगळ्यात पहिले तर मी क्लिअर करतो की छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयाला पुरवलेली नाहीत. त्यामुळं ती बनावट औषधं आमच्याकडं पुरवलेली नसल्यामुळं आमच्याकडे त्या संदर्भातलं कुठलंही हे नाही आहे.
बॉम्बे मार्केट ही मेडिसिनची कंपनी आहे. ती कंपनी दर वर्षाला तीनशे कोटी रुपयाचा व्यवसाय करते आणि तेही काही डॉक्टर आणि काही मेडिकल चालकांना हाताशी धरून. यामध्ये किती सत्यता?
नाही, ते मला त्याची ती खाजगी कंपनी, त्यांचा काय बिझनेस आहे, ते किती कर कुठे करतात त्याच्याविषयी मला काही सांगता नाही येणार.
मेडिसिन कंपनीने संशोधन, निर्मिती, पॅकिंग, गुणवत्ता आधारित असते का, याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे आणि आपण त्याची कितपत खात्री करून घेत असता?
नाही, आम्ही ज्यावेळेस टेंडर करतो तर आम्ही त्या याच्यामध्ये अटी घातलेल्या असतात की ज्या N A B L accredited labs असतात त्या लॅबमधून त्यांनी त्या औषधी पुरवण्याच्या अगोदर त्याची तपासणी केलेली आहे का, आणि तशी तपासणी केल्याचं प्रमाणपत्र ते आमच्याकडे देतात आणि अशाच कंपन्याचं आम्ही त्यांना या जे टेंडर प्रक्रिया, निविदा प्रक्रियेमध्ये भाग घेण्याची परवानगी देतो. त्यामुळं आमच्याकडं जो सप्लाय होतो मग ती कुठलीही कंपनी असो तर ते N A B L accredited company ही जी शासनमान्य कंपनी असते, शासनाकडून त्यांना परवानगी मिळतेच, शासनाचं त्याच्यावर नियंत्रण असतं. त्यामुळं आमच्याकडे ज्या कंपन्यांनी माल पुरवलेला आहे तर त्या N A B L accredited कंपन्यांनीच पुरवलेला आहे.
आत्ताच आपण बोलले की त्या कंपनीने घाटी रुग्णालयाला औषधीचा पुरवठा केलेला नाहीये, पण आज एका लोकप्रिय दैनिकामध्ये आपला कोट आहे की त्या औषधाने कोणालाही काही नुकसान झालेलं नाही, त्याबद्दल.
नाही, मी आमच्याकडं आंबेजोगाई जी औषधं बनावट म्हणून सिद्ध झालं आहे किंवा ज्याच्यावर आरोप आहे तर ती औषधं आमच्याकडे पुरवलेली नाही असं मी म्हणालेलो आहे. परंतु बाकी औषधं पुरवलेली आहेत ज्याचा वापरही झालेला आहे, आज त्याचे आमच्याकडे झिरो स्टॉक आहे, म्हणजे ती पूर्ण औषधी वापरली परंतु कुठल्याही रुग्णाकडून आम्हाला त्याच्या संदर्भात काही हे आलेलं नाही. त्यामुळे बाकी इतर औषधी आमच्याकडे आहेत त्यांची दिलेली त्यांनी.
तर हा बनावट औषधी संदर्भात घाटीचे डीन डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेबांनी खुलासा केलेला आहे.